शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या कांदाचाळ आणि ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली ही महत्त्वपूर्ण अपडेट कृषी विभाग यांनी दिलेली. मित्रांनो, कृषी विभागाची जी कांदाचाळ योजना होती तसेच ट्रॅक्टर अनुदान योजना होती, तर त्यांचं जे अनुदान स्ट्रक्चर आहे तर ते अनुदान स्ट्रक्चरमध्ये आता खूप मोठे बदल करण्यात आलेले आहे. तर काय हे बदल आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नियमितपणे घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत देण्यात येणाऱ्या कांदाचाळ ट्रॅक्टर पॉवर टिलरच्या अनुदानात वाढ करण्यात आली आहे. कांदा चाळ करण्यासाठीची मर्यादाही वाढवली आहे. तब्बल दहा वर्षानंतर अनुदानाच्या आर्थिक मापदंडात बदल करण्यात आले आहेत. कृषी विभागाच्या राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळाने एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाने नवीन मार्गदर्शक सूचना या जाहीर केलेल्या आहेत. कृषी विभागाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत अनेक योजनांचा लाभ दिला जातो, त्यासाठी अनुदान देण्यात येते. पाच वर्षापासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज भरावे लागत आहे. एकाच अर्जात आता विविध योजनांचा लाभ दिला जातो. अलीकडच्या काळात साहित्याचे दर वाढल्याने अनुदानात वाढ करण्याची मागणी केली जात होती. कृषी विभागाच्या राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळाने नुकत्याच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाच्या विविध योजनांच्या अनुदान दरामध्ये मापदंड निश्चित करून मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. त्यानुसार कांदाचाळीच्या अनुदानात आता वाढ करण्यात आली आहे. पूर्वी पंचवीस टनापर्यंत कांदाचाळ उभारणीची मर्यादा होती. प्रति टन सात हजाराचा खर्च गृहीत धरून प्रति टनाला पन्नास टक्के म्हणजेच साडेतीन हजार रुपयाचं अनुदान हे दिलं जात होतं कांदा चाळसाठी. मित्रांनो, आता पंचवीस टनापर्यंत प्रति टनाचे अनुदान पाच हजार रुपये केले आहे. आता कांदा चाळ मर्यादाही वाढवली आहे. पंचवीस टनापासून तर पाचशे टनापर्यंत आठ हजार रुपये टनाला खर्च गृहीत धरून चार हजार रुपये अनुदान मिळेल. शिवाय आता एक हजार टनापर्यंत कांदा चाळ करता येईल, त्याला सहा हजार रुपये प्रति टन खर्च गृहीत धरून तीन हजार रुपये टनाला अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने अनुदान स्ट्रक्चरमध्ये खूप मोठे बदल केले गेले आहेत. आता पंचवीस टनापर्यंत तुम्ही प्रति टनाचे जे अनुदान असणार आहे तर ते पाच हजार रुपये तुम्हाला राज्य सरकारने केले. त्यानंतर आता कांदा चाळ मर्यादाही वाढवली. कांदा चाळची जी मर्यादा होती पंचवीस टनापासून तर पाचशे टनापर्यंत आठ हजार रुपये टनाला खर्च गृहीत धरून चार हजार रुपयाचं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तसेच याशिवाय आता एक हजार टनापर्यंत कांदा चाळ करता येणार आहे तुम्हाला, त्यासाठी सहा हजार रुपये प्रति टन खर्च गृहीत धरून तीन हजार रुपये टनाला अनुदान मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानातही वाढ झाली आहे. अनुसूचित जाती जमाती व अल्पभूधारक शेतकऱ्यांना वीस बी पी एच म्हणजे दोन डब्ल्यू डी त्यानंतर क्षमतेचा ट्रॅक्टरसाठी पूर्वी एक लाखाचे अनुदान मिळत होते, ते आता दोन लाख रुपये केले आहे. तर इतर शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर हजाराचे अनुदान मिळवायचे तर त्यांना एक लाख साठ हजार रुपये केले आहे. अनुसूचित जाती जमाती व अल्पभूधारक शेतकऱ्यांना आठ एच पीच्या पॉवर टिलरसाठी पूर्वी पंच्याहत्तर हजाराचे अनुदान मिळायचे, ते आता एक लाख, तर शेतकऱ्यांना पासष्ट हजार रुपये मिळायचे तर ते आता ऐंशी हजार रुपये करण्यात आलेले. अशा पद्धतीने कृषी विभागाची जी जी कांदाचाळ योजना होती आणि जी ट्रॅक्टर अनुदान योजना होती तर त्यांच्या अनुदानांमध्ये खूप भरघोस प्रमाणात वाढ करण्यात आलेली. याचा डायरेक्ट फायदा हा सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो. जे शेतकरी महाडीबीटीवर अर्ज भरतील आणि त्यांना या योजनेअंतर्गत पात्र ठरतील तर त्यांना हा लाभ डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्या तुमच्यासमोर मी घेऊन आलो होतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.